कसं पाहता या?
नाही, कसं आहे की आपल्याला एक समजून घ्यायला हवं की धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड हे सारथी आहेत आणि एका VVIP मंत्र्याचे जे सारथी असतील त्यांना VVIP treatment मिळणार. त्यांना साधी VIP पण नाही म्हणतायत, VVIP. कारण असे लोक हे या मंत्र्यांचं सगळं काम करतात आणि अशी लोकांच्या विरोधात जाणं धनंजय मुंडे नाही परवडणार नाही आणि धनंजय मुंडेंविरुद्ध जाणं हे फडणवीसांना किंवा अजित पवार नाही परवडणार नाही. म्हणून यांची VVIP treatment होणार. म्हणूनच पहिल्या दिवशीपासून मी म्हणत होते की त्यांच्या बॅरॅकमध्ये CCTV असायला हवा, त्यांची स्टेटमेंट्स व्हिडिओनी रेकॉर्ड व्हावी याच्या, आणि त्यांची जर चौकशी तिथे पूर्ण झाली असेल तर त्यांना मुंबईत ट्रान्सफर करा, अशी माझी पहिल्यापासूनची जी मागणी होती ती त्याच्याचसाठी होती की फॅक्ट आहे की तिथे ठेवून त्यांची बडदस्त ठेवली जाणार याच्यात काहीच शंका नाही. आताच्या घटकेला आपण बघतोय ते ज्ञानेश्वर डोईफोडे नावाचे अधिकारी आहेत, कृष्णा ढाकणे नावाचे अधिकारी आहेत, एक सुधाकर मुंडे नावाचे अधिकारी आहेत. त्यांनी व्यवस्थित बडदस्त ठेवली आहे. त्यांना चहा, नाश्ता, घरचं खाणं, जेवण खाण, येणारं जाणारं, वकिलांच्या नावाखाली त्यांना कोण कोण येऊन भेटतंय, CCTV हवा तवा ऑफ केला जातोय, ऑन केला जातोय, पण प्रश्न विचारणार कोण? कारण आज जर धस म्हणत असतील, धसांबद्दल तर मला खरंच काही बोलायचं नाही, कारण आधी आपण बघितलं बावनकुळेंचा एपिसोड झाला, काल आता त्यांच्या विरुद्ध आणि एक बोलले आहेत त्यांच्याच तिकडचे आष्टीचेच माजी आमदार. आणि मला असं वाटतं की हे सगळं बघून ना किळस येते राजकारणाची, कारण एखादा साधा पाकिटमार असेल ना त्याला सुद्धा सडत राहावं लागतं जेलमध्ये, पण कराड सारख्या माणसाला काहीही होत नाही, त्याला जेलमध्ये आत काय बाहेर काय. म्हणूनच आज सकाळपासून मी म्हणते की त्याच्यापेक्षा त्यांना घरीच ठेवा, चांगल्या AC मध्ये राहू दे आणि चौकशी करा तुम्हाला हवी ती. चौकशीमधनं पुरावे मिळाले, पुरावे सिद्ध झाले की मग शिक्षा द्या ना, घाई काय, तोपर्यंत सामान्य माणूस लढेल. ते देशमुख कुटुंबाला त्रास होत असेल तर होऊ दे, कारण फालतू सगळ्या लोकांसाठी पोलीस यंत्रणा कशी तत्परतेने काम करते हे आपण बघितलंय. इथे सैफ अली खानचं बघा, किंवा तिथे त्या मंत्री होते तानाजी सावंत, त्यांचा मुलगा प्लेन घेऊन उडाला, त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्सेस घेतल्या जातात. पोरशा प्रकरणात एक नाही तीन तीन चार चार प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या, त्या प्रत्येक याच्यात प्रेस कॉन्फरन्स होते. आज स्वारगेटचं तो मुद्दा अतिशय गंभीर आहे, त्याच्याच प्रेस कॉन्फरन्स झाली, बघून बरं वाटलं. पण आज तगायत बीडमध्ये अशी कुठचीही प्रेस कॉन्फरन्स आज तगायत का घेऊ नये हा एक प्रश्न पडतो मनात, कारण या सगळ्यांना सगळ्या गोष्टी लपवायच्या आहेत. आणि मला तर सरळ सरळ वाटतंय की जोपर्यंत CDR आपल्या हातात येत नाही, CCTV footage येत नाही, तोपर्यंत या सगळ्याच्या मागचा खरा व्यक्ती कोण आहे ते बाहेर येणार नाहीये आणि ते लवकरात लवकर यावं आणि त्यासाठी प्रेस कॉन्फरन्स ही घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
सुरेश धस आणि वाल्मिक कराड यांचे मागील 20 वर्षापासून संबंध असल्याचा खळबळजनक दावा जो आहे तो महायुतीचे बाळासाहेब आजबे यांनी केलेला आहे. या आजबे यांच्या दाव्याकडे आपण कसं पाहता?
नाही, आता बाळासाहेब आजबे एक्झॅक्टली काय म्हणाले मला माहित नाही, कारण काल मी मुंबईत महाराष्ट्रात नव्हते. पण जे मी ऐकलंय तर त्यांचं असं म्हणणं आहे की कराड आणि धसांचे अतिशय चांगले आणि जवळचे संबंध होते. तर हो, नक्कीच होते. आणि प्रॉब्लेमच मुळात तो आहे की धसांना ना कराड विरुद्ध काही आहे ना धनंजय मुंडे विरुद्ध काही आहे. ते लढतायत कशासाठी की त्यांच्या टेरिटरीच्या आत कराड यायला लागला होता आणि कुठेतरी ती तुझी टेरिटरी, ही माझी टेरिटरी आणि माझ्या इथे आलास तर तुला सोडणार नाही, याच्यासाठी त्यांनी तो त्यांचा लढा सुरू केलाय असं मी एकदा नाही अनेक वेळा म्हटलंय. आणि त्यांना खरंच कल्पना नव्हती, त्यांना वाटलं आपण एखादा मुद्दा उचलला, अधिवेशनात लावून धरला आणि ते अधिवेशन संपलं की ते कदाचित आपल्याशी बोलून हे सगळं सलटवतील. पण तसं न होता लोकांनी हा उत्स्फूर्तपणे मुद्दा उचलला आणि मीडियाने सुद्धा तो लावून धरला, म्हणून आज त्यांच्यावर ही पाळी आली. मग आपण बघितलं बावनकुळेंबरोबरची मध्यस्थी झाली, आता जे त्यांच्यावर आरोप होत आहेत त्याच्यात पूर्णपणे तथ्य आहे. धस लढतायत ते कुटुंबासाठी नाही, धस लढतायत ते न्याय देण्यासाठी नाही, ते फक्त आणि फक्त स्वतःची टेरिटरी प्रोटेक्ट करण्यासाठी लढतात, दुसरं काहीच नाही. त्यांचं हे वक्तव्य ऐकून इतकी किळस येते की एखादा माणूस असा विचारच कसं करू शकतो. कारण आत्ताच काही वेळापूर्वी त्यांनी पुन्हा एक पत्रकार परिषद घेऊन म्हटलंय की माझ्या बोलण्याचा विपर्यास करण्यात आला, मी असं मला म्हणायचं नव्हतं, तिथल्या काही लोकांनी मला सांगितलं. अरे त्या काही लोकांनी जर तुम्हाला सांगितलं असेल तर तुम्हाला तुमची बुद्धी आहे की नाही? एखादी मुलगी 26 वर्षाची, तिच्यावर आत जाऊन कडी लावून त्यांनी काय अत्याचार केले हे तुम्ही ऐकलं आणि ती किंचाळली की नाही हे ऐकायला तुम्ही होतात का तुमचे पोलीस होते? ह्या काय वेडेपणा, म्हणजे इतका युजलेस मंत्री मी कधीच बघितला नाहीये. आणि त्यांनी जे केलेलं विधान आहे अतिशय अक्कलशून्य असं विधान होतं त्यांचं. आणि त्यांनी खरं तर माफी मागायला हवी होती, तशी माफी न मागता कोणीतरी म्हणालं आणि ते मी मांडलं म्हणून या बिंडोक लोकांना असं सांगावं असं वाटतं की तुम्हाला तुमच्या थोडा डोक्याचा वापर करा आणि तातडीने त्या मुलीची माफी मागा, त्या मुलीच्या कुटुंबाची माफी मागा. तसं करताना तुम्ही दिसत नाही आहात. निर्दयी, अक्षरशः म्हणजे भावना शून्य असे हे मंत्री आहेत.
योगेश कदम यांच्या वक्तव्यानंतर भाजपाचे आमदार मंत्री संजय सावकारे यांनी देखील एक वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्यानुसार कुठेतरी अशा घटना या घडतच असतात, कारवाई देखील होत असते. एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं म्हणणं योग्य नाही.
नाही, महिला सुरक्षित योग्य नाही म्हणणं इतपत ठीक होतं, पण ते जे बाकीचं बोलले की अशा घटना घडत असतात. अरे घडवू नये म्हणूनच तर आम्ही सांगतोय की तुमचे गृहमंत्री काय करतायत. जो पोलीस विजिल पाहिजे, जे पोलिसांचे फेरफटके पाहिजेत, अशा ठिकाणी CCTV footage camera सारखे ऑब्झर्व पाहिजेत. म्हणजे CCTV असणं नाही, ते गुन्ह्यानंतर त्याचा वापर नाही, गुन्हा घडताना किंवा त्याच्या आधी कळलं पाहिजे. त्याच्यासाठी त्याला जी विजिल लागते ती तुम्ही करताना दिसत नाहीये, ती करा हे सांगायचं कर्तव्य होतं. तर हे आमदार भलतंच काहीतरी बोलतात, ऐकून अतिशय राग येतो, संताप होतो अशांचा.
RR Patil एकदा एका अशाच प्रकरणामध्ये त्यांनी म्हटलं होतं की बडे बडे देशों में छोटी छोटी घटना होती रहती है. मात्र आता अशाच काही सेन्सिटिव्ह घटना घडत असताना सरकारमधील मंत्री योगेश कदम असेल किंवा संजय सावकारे असतील यांची वक्तव्य देखील RR पाटलांच्या वक्तव्यासारखीच काहीतरी वाटतं. तर सरकार विरोधकांनी याचा राजीनामा मागणे योग्य आहे?
नाही, मला RR पाटलांबद्दल खरा आदर होता. त्यांचं हे एक वक्तव्य चुकलं असेल पण ते व्यक्ती तसे नव्हते असं मला वाटतं. पण त्यानंतरचे हे जे आता आपण या लोकांना त्यांच्याशी कम्पेअरच करू नये, योगेश कदम म्हणा किंवा सावकारे म्हणा, यांना त्यांच्याशी कम्पेअर करण्यात येऊ नये. कारण खरं RR पाटलांना एक विजन तरी होती, ती निदान गावात तंटामुक्तीसाठी त्यांनी अमुक अमुक जे संघटना तयार केल्या होत्या, व्यक्ती तयार केले होते की छोट्या छोट्या गोष्टी त्या गावातल्या गावात सॉल्व्ह होण्यासाठी. पण तशा व्यक्तींकडनं एकदा चुकीचं स्टेटमेंट गेलं होतं तर त्यांनी ती माफी पण मागितली होती. पण आताचे जे आहेत त्यांना कुठल्याच गोष्टीबद्दल काडी मात्र ही भावना नाहीये. हा त्यातलं महाराष्ट्राचं म्हणजे खरं तर दुर्दैव म्हणायला पाहिजे. त्या लोकांना भावना शून्य माणसं आहेत ती सगळी.
मॅडम, एक प्रश्न आहे. गेल्या काही दिवसांपासूनचा जर राजकीय सिक्वेन्स बघितला आपण, खास करून वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या प्रकरणामधला, एकीकडे बीडमध्ये आंदोलन होतं, ते आंदोलन सुरू असतानाच दुसरीकडे जी मागणी, प्रमुख मागणी खरं तर धनंजय देशमुख यांच्याकडून करण्यात होती की सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी आणि ती नियुक्ती झाली. त्यानंतर आपण पाहिलं तर 1800 पानांची चार्जशीट देखील या प्रकरणामध्ये दाखल झालेली आहे. कुठेतरी असं वाटतंय का आता हे प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅकवर जातंय आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा काही दिवसांमध्ये घेतला जाईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, धनंजय मुंडे यांचा राजीनामा केव्हाच व्हायला हवा होता, पण तो आतापर्यंत झालेला नाहीये. आणि माध्यमांनी आणि आमच्यासारख्या काही लोकांनी, देशमुख कुटुंबांनी, मसाजोगच्या लोकांनी, त्या ग्रामस्थांनी साथ दिली म्हणून आज एवढा लढा उभा करू शकले सगळेच जण. आणि मला असं वाटतंय की त्याच्यामुळे आता शासनाकडे पर्याय नसल्यामुळे, कारण आता त्यांना निवडणुका दिसत असतील, त्यांना हे दिसत असेल की याचा नेगेटिव्ह इम्पॅक्ट निवडणुकीवर पडेल, म्हणून त्यांना कुठेतरी आता त्याच्यातनं सगळ्या गोष्टी करायला लागतायत, भाग पडलाय म्हणून दिसतंय. पण आज पण आपण बघितलंय की VVIP treatment जी अजून कराडला मिळते ती काही बंद होत नाहीये. कारण हे सगळे राजकारणी स्वतःला सावरतील, स्वतःच्या लोकांना सावरतील आणि जनतेत गेली खड्ड्यात, आम्हाला काही फरक पडत नाही, जनतेने जे विचार करायचे ते करू दे, निवडणुकीपुरतं आपल्याला सावध व्हायला हवं. म्हणून मला असं वाटतं की कदाचित ते धनंजय मुंडे यांचा त्यांची तब्येत बरी नाही वगैरे असं काहीतरी करून राजीनामा आता घेतील आणि मग तब्येत बरी झाली म्हणून त्यांना पुन्हा घेतील. तर आत्ताच्या घटकेला निवडणुकीपुरतं त्यांना कदाचित बाजूला केलं जाईल, पण आम्हाला तसा राजीनामा नकोय. आम्हाला त्यांच्या या सगळ्या गोष्टींवर राजीनामा झालेला पाहिजे, त्यांचं नाव आहे ते पुढे आलं पाहिजे, कारण ते CDR मध्ये आहे एवढी मला खात्री आहे, पण ते बाहेर आलं पाहिजे, ते बाहेर येताना दिसत नाही.
तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.